नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, दहा जून रोजी मंगळवारी वटपौर्णिमा आलेली आहे आणि आपण वडाच्या झाडाची पूजा सगळीजणं करणारच आहोत. पण बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे की ताई सूतक आहे, विटाळ आहे, आमचे पिरियड्स आहे किंवा आम्हाला जर पाचवा दिवस असेल तर पूजा करावी का, उपवास करावा का? प्लस प्रेग्नंट किंवा गर्भवती महिलांनी कोणत्या महिन्यापर्यंत वडाच्या झाडाची पूजा आपण करू शकतो किंवा वडाच्या झाडाला आपण प्रदक्षिणा घालाव्यात का? उपवासाची पद्धत नेमकी काय आहे, उपवास कधी सोडायचा, त्याच्यानंतर आपण जे झाडाला पाणी घालतो तर प्रेग्नंट महिलांनी ती प्रदक्षिणा मारत मारत ते पाणी घालावं का? प्लस प्रेग्नंट महिला कितव्या महिन्यापर्यंत पूजा करू शकतात आणि कोणत्या महिन्यापर्यंत त्यांनी ओटी भरून घ्यावी आणि सावित्रीची ओटी प्रेग्नंट महिलांनी भरावी का? अशा भरपूर डाऊट्स किंवा प्रश्न हे प्रत्येक महिलेला पडलेले असतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे सगळ्या तुमचे जे डाऊट्स आहेत, तुमचे जे प्रश्न आहेत ते सगळे क्लिअर होऊन जातील आणि तुम्हाला काही कन्फ्युजन हे राहणार नाही. आता उपवास कसा करावा, कधी सोडावा? आता पहिली उपवास दिवसभर करायचा का की पूजा झाल्यावर सोडायचं? आता बघा, प्रत्येक घरी किंवा प्रत्येक घराण्यामध्ये वेगवेगळी पद्धत असते किंवा चालीरीती असतात. जसं सिटी किंवा गाव बदलतं, वेस बदलते, तसेच चालीरीती पण बदलत असतात. आमच्याकडं दिवसभर उपवास करून तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. आता बऱ्याच घराण्यामध्ये पूजा झाली की उपवास सोडतात, काही घराण्यामध्ये रात्री जेवून नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. आता तुमच्या घरामध्ये जी पद्धत आहे, जे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे, तुमच्या सासूबाईंना विचारा, वडीलधारी जी मंडळी आहेत त्यांना, काका काकू जे कोणी असतील तर त्यांना विचारा आणि तसं करा. कारण बघा, प्रत्येक घराण्याची, प्रत्येक घरातली पद्धत किंवा परंपरा किंवा चालीरीती किंवा रूढी या वेगवेगळ्या असतात आणि त्या अनेक पिढ्यापासून चालू आलेल्या असतात. त्यामुळे त्या तुम्ही बदलू नका. तुमच्या घरी किंवा तुमच्या घराण्यामध्ये जी पद्धत आहे, ज्या तुमच्या सासूबाई फॉलो करतात, तेच तुम्ही फॉलो करून तुम्ही उपवास सोडू शकता. पूजा केल्यानंतर सोडू शकता, रात्री सोडू शकता, दुसऱ्या दिवशीसुद्धा सोडू शकता. मेन काय, पूजा मनोभावे आणि शुद्ध मनापासून अंतःकरणापासून केली की ती देवाला नक्की पावते. आता दुसरा प्रश्न, प्रेग्नंट महिलांनी उपवास करावा का? बघा, तुम्हाला भले पहिला महिना असेना, तिसरा, पाचवा, कोणताही महिना असेना, जर तुम्हाला डॉक्टरांनी मनाई केलेली असेल अजिबात उपवास करू नका.
एक वर्ष उपवास केला नाही तर काहीही आणि कोणाचं कुठेही बिघडत नाही. तुम्ही मस्त जे काय तुम्हाला खायचं प्यायचं आहे ते तुम्ही खाऊ शकता आणि पिऊ शकता. अगदी तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं आहे नाही, तुम्ही फलाहार करून बाकीचं सगळं उपवासाचं जे खायचं आहे ते खाऊन तुम्ही उपवास करू शकता, तर तुम्ही नक्की उपवास करा. पण आपल्या पोटातलं जे बाळ आहे, जे बाळ वाढतंय, कारण काय होतं, उपवासाचे पदार्थ खाल्ले की ॲसिडिटी होते, तर ते प्लीज होऊ देऊ नका. त्यापेक्षा एक वर्ष उपवास केला नाही तरी काहीही हरकत नाही. मनोभावे तुम्ही पूजा आणि मनोभावे तुम्ही जे काही पूजन करणार आहे ते केलं तरी चालेल. आता आता तिसरा प्रश्न, गर्भवती महिला वडाच्या झाडाची पूजा कोणत्या महिन्यापर्यंत करू शकतात? आता बघा, प्रेग्नेंट महिला सहा महिन्यापर्यंत वडाच्या झाडाची पूजा निवांतपणे करू शकता. पण प्रदक्षिणा घालायच्या का? तर नाही, प्रदक्षिणा आपण मारू शकत नाही किंवा आपल्याला मारायच्या नाही आहेत. भले मग ती एक असेना, सात असेना, अजिबात नाही. दोरा गुंडाळायचा नाही आहे. तुम्ही पूजेला जावा, सगळं वडाला जे काही अलंकार आपल्याला व्हायचे असतात, पंचामृत दूध जे काही व्हायचं असतं, पाणी व्हायचं असतं, ते सगळी तुम्ही पूजा करा. पाणी वाहताना सुद्धा आपल्याला प्रदक्षिणा घालायची नाही आहे. तिथंच पाणी वाहा, सगळं दूध, पंचामृत, उदबत्ती, दिवा जे काय असेल सगळं जे सावित्रीला व्हायचं असतं ते आपल्याला त्या दिवशी व्हायचं आहे आणि सगळं वडाच्या मूळ वडाच्या झाडाच्या मुळाशीच आपल्याला सगळं व्हायचं आहे, पण प्रदक्षिणा मारायची नाही आहे. आचा आता जो धागा आहे किंवा जे सूतगुंडी आहे, जे आपण गुंडाळतो सात फेरे मारताना, ते तुम्हाला सात फेरे मारायचे नाही आहेत. तिथंच तुम्ही वडाच्या झाडाला पहिली एक गाठ मारा आणि तिथंच ती सूतगुंडी जी आहे ती मुळापर्यंत तुम्ही सोडू शकता किंवा तिथं ती ठेवून देऊ शकता, पण ती तोडायची नाही आहे किंवा फेऱ्या मारायच्या नाही आहेत किंवा कोणाला ते सूत द्यायचं नाही आहे, ते तिथंच सोडायचं आहे मुळापाशी. आता तुम्हाला जर सातवा, आठवा किंवा नववा महिना लागला असेल तर तुम्ही ही पूजा करू शकता का? तर नाही, ही पूजा आपण करू शकत नाही. कारण असं म्हटलं जातं की सातव्या महिन्यानंतर आपल्याला पूजा करायला ही बंदी आहे, कारण आपल्याला सातव्या महिन्यानंतर किंवा सातव्या महिन्यापासूनच आपल्याला विटाळ लागतो. म्हणून बघा, सातव्या महिन्यानंतर जनरली आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा दर्शन घ्यायला लोक जाऊ नका म्हणतात किंवा बंदी करतात, कारण बाळाला काल सर्पदोष लागू शकतो, कारण वडाचं झाड हे शिवस्वरूप आहे. त्यामुळे म्हणून बघा, सातव्या महिन्यानंतर आपण शंकराच्या मंदिरामध्ये सुद्धा जात नाही. आणि प्रेग्नेंट महिलांनी एक वर्ष जर उपवास केला नाही, जर आपण पूजेला गेलो नाही तर काहीही कुठंच बिघडत नाही. ते आपल्या चांगल्यासाठी, आपल्या बाळाच्या चांगल्यासाठी असतं. त्यामुळे तुम्ही हे सगळे नियम व्यवस्थित फॉलो करा.
आता तुम्ही प्रेग्नंट आहात तर ओटी तुम्हाला भरून घ्यायची आहे का? बघा, जेव्हा आपण पूजेला, वडाच्या पूजेला जातो तेव्हा सुवासिनी महिला गहू किंवा तांदूळ आणि आंब्याने एकमेकांची ओटी भरत असतात. आपण पाच सुवासिनींची तरी ओटी भरतो, मग ती भरून घ्यायची आहे का? तर बघा, तुम्ही जर प्रेग्नंट आहात, कुठलाही महिना असो, आपल्याला ओटी भरून घ्यायची नाही आहे. कारण बघा, आपली ओटी आधीच भरली गेलेली आहे, आपल्या पोटात एक छान गर्भ वाढत आहे, त्यामुळे आपली ओटी आधीच भरली जाते. त्यामुळे आपल्याला कोणत्याही सुवासिनीकडून ओटी भरून घ्यायची नाही आहे आणि आपण दुसऱ्यांची ओटी भरायची सुद्धा नाही आहे. आता सहावा प्रश्न म्हणजे गर्भवती महिलांनी वडाच्या झाडाकडे जाऊन आपण जी सावित्रीची ओटी भरतो ती भरू शकतो का? बघा, जरी सावित्रीची ओटी आपल्याला ती देवी स्वरूप आहे, जरी भरायची असेल तरी आपण ओटी भरू शकत नाही. मी तुम्हाला आधीच सांगितलं, आपण कोणाची ओटी भरू पण शकत नाही आणि आपण ओटी भरून घेऊ पण शकत नाही. त्यामुळे तुम्ही ओटी भरू नका. तुमची जे सासूबाई असतील किंवा आई असेल त्यांना तुम्ही ओटी भरायला सांगू शकता, पण स्वतः तुम्हाला ओटी भरायची नाही आहे. आता बघा, जर तुम्हाला पिरियड्स, विटाळ, सुतक, सुवेर जर आला तर काय करायचं? तर ऑब्व्हियसली या वेळेला तुम्ही पूजा करू शकत नाही, तुम्ही फक्त उपवास करू शकता. उपवास मात्र आपल्याला सोडायचा नाही आहे, भले तुम्हाला पिरियड्स असेना, सुतक असेना, विटाळ असेना, तुम्ही जो उपवास दरवर्षी करता त्याचप्रमाणे तुम्हाला उपवास करायचा आहे. आता केव्हा सोडायचा आहे हे मी तुम्हाला सांगितलं आहे. ज्या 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 पद्धतीने तुमच्या घरात हा उपवास केला जातो त्या त्या पद्धतीने तुम्ही तो सोडू शकता. आता ताई मला पाचवा दिवस आहे, मी पूजेला जाऊ शकते का, उपवास करू शकते का? तुम्ही उपवास करू शकता, पण बघा, जर तुम्हा तुमचं जर ब्लीडिंग कंप्लीट थांबलं असेल तरच तुम्ही पूजेला जाऊ शकता. अन्यथा पाचव्या दिवशी जरी तुम्हाला स्पॉटिंग किंवा ब्लीडिंग जरी होत असेल तरी प्लीज पूजेला जाऊ नका. कंप्लीट थांबल्यानंतरच तुम्ही ही पूजा करू शकता. आता ह्या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपण ह्या दिवशी जे काही तुम्ही घरात बनवाल संध्याकाळचं जेवण, पोळी भाजी असेना, वरण भात असेना किंवा नुसतं दूध साखर जरी आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीला या दिवशी दाखवायला विसरायचं नाही आहे, कारण ह्या दिवशी सत्यनारायण पण आहे, पण आपण ह्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा आणि सेवा करणारच आहे. त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही हे खाऊन उपवास सोडू शकता. तर I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल. अगदी जर काही तुम्हाला डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.